नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी कांदा व कैरीची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. कैरीची साल काढून छानपैकी कट करून घेते आणि कांदा पण बारीक असा कट करून घेते. अशा पद्धतीने मी कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तसेच कैरी पण कट करून घेतलेली आहे. आता आपण हे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा थोडे कांदे घालून कुटून घेऊया. यामध्येच कैरी घालूया, ते पण कुटून घेऊया दोन्ही. अशा पद्धतीने कुटून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ हे घालून आपण परत एकदा छानपैकी कुटून घेऊया. आता आपली चटणी कुटून तयार झालेली आहे, काढून घेऊया. तावा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर आपण ही कुटलेली चटणी घालूया. छानपैकी परतून घेऊया. अशाच पद्धतीने थोडीशी भाजून घेऊया. यामधील पाण्याचा अंश जाऊ देऊया. आता यामध्ये तेल घालूया आणि एक चमच जिरे घालूया. छानपैकी तेलामध्ये भाजून घेऊया.
आता आपली चटणी छानपैकी भाजल्या गेलेली आहे. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण कैरी आणि कांद्याची चटणी तोंडी लावण्यासाठी छान लागते. मस्त अशी आपली चटपटीत कांदा व कैरीची चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.